आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
व्यंकटेश तुकाराम गायकवाड या तरुणाचा दिनांक 26 मे रोजी रात्रीच्या सुमारास खून करण्यात आला होता. हा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि उर्वरित आरोपींना अटक करावी, अशी मागणी आज जालना जिल्हा कैकाडी समाज संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
व्यंकटेश तुकाराम गायकवाड याची दिनांक 26/5/2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्या प्रकरणी सर्व आपल्या जालना जिल्ह्याचे कैकाडी समाज बांधव सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयाला एक निवेदन घेऊन आले आहेत की जे मारेकरी आहेत व्यंकटेश गायकवाड यांचे, त्यांना लवकरात लवकर शासन व्हावं आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टकडे चालवण्यात यावा, जेणेकरून व्यंकटेश गायकवाडच्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. म्हणून आम्ही सर्व कैकाडी समाज बांधव, वरिष्ठ कैकाडी समाज बांधव सर्वजण निवेदन घेऊन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे आलेलो आहोत. अगर जे आरोपी आहेत त्यांना बी, जे अटक नाही त्यांना बी लवकरात लवकर अटक करण्यात यावा, यासाठी आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत. अगर ते आरोपी अटक नाही जर नाही झाले तर 30 तारखेच्या नंतर जालना शहराच्या, जालना जिल्ह्याच्या वतीनं, कैकाडी समाजाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात मोर्चा करणार आहोत, असं निवेदनात नमूद केलेलं आहे. करिता जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे. जे कारण आहे, थोडंफार काही वादविवाद वगैरे झाला होता. त्या वादविवादमध्ये म्हणजे सगळेच ते समोरचे जे आरोपी आहेत सगळेजण भिडले त्यांना मारण्यासाठी आणि त्याला असं ऐकण्यात आलं की आमच्या त्याला कोंडून मारण्यात आलेलं आहे म्हणून आणि जाणीवपूर्वक हा मर्डर करण्यात आलेला आहे असं आम्हाला माहिती पडलेलं आहे. आता जे काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, पोलिसामार्फत इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, जे सत्यता येईल ते सत्यता आम्ही तुमच्यासमोर नंतर मांडू.